नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोकणात मोठ्या प्रमाणावरती शेती व्यवसाय केलो जाता, कारण कोकणचे दोन व्यवसाय आहेत, एक म्हणजे शेती आणि दुसरं म्हणजे मासेमारी. पण अलीकडच्या काळात कोकणात सगळीकडे मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड झाली. जंगलाच्या जंगला विकासाच्या नावाखाली भुईसपाट झाली. कोकणात मायनिंग इला, डोंगरच्या डोंगर खोदून भुईसपाट केले गेले आणि हेचोच परिणाम वातावरणातल्या, पर्यावरणातल्या जीवसृष्टीवर झालो. वन्य प्राण्यांचो नैसर्गिक आवास नष्ट झाल्यामुळे त्यांका अन्नाचो तुटवडो भासाक लागलो. माणसान जंगलावर अतिक्रमण केला. वन्य प्राणी आणि माणसाचो संघर्ष सुरू झालो. अन्नाच्या शोधात वन्य प्राणी मानवी वस्तीत घुसाक लागले. हेचो मोठो फटको कोकणातल्या शेतकऱ्याक बसलो. शेतीचा वन्य प्राणी खूप नुकसान करूक लागले. ही गोष्ट जवळजवळ 15 वर्षापूर्वीची असा. जयराम नावाच्या आमच्या गावातल्या एका शेतकऱ्यांनी शेतामध्ये कुळीद, उडीद, चवळी, सूर्यफूल, मूग, पालेभाज्या आणि मोठ्या प्रमाणावरती भुईमुगाची लागवड केली होती. शेतीच्या बाजून हातेरी नदी निखळपणे वाहायची. 12 महिने तिका मुबलक पाणी असायचा, त्यामुळे शेतीक काय पाण्याची कमतरता नव्हती. त्रास होतो तो फक्त वन्य प्राण्यांचो. माकड, मोर, कोल्हे, डुक्कर, गवेरेडे, रानगाई असे प्राणी शेतीचा खूप नुकसान करायचे. डुकरांनी तर फारच हैराण करून सोडला होता. नदीपलीकडे असलेल्या जंगलातून रात्री डुक्कर शेतीत यायची आणि भुईमुगाच्या शेतीची नासधूस करायची. या सगळ्या प्रकारात जयराम काका खूप हैराण झाले होते. उन्हात तानात शेतीत मरमर मरायचा आणि जेव्हा पीक हातात येता असं वाटायचा तेव्हाच नेमक्या वन्य प्राण्यांकडून त्यांचं नुकसान व्हायचा. गावात रमा नावाच्या शेतकऱ्याशी त्यांची खूप चांगली मैत्री होती. रमाकडे एक ठासणीची बंदूक पण होती. जयराम काका एके दिवशी रमाक म्हणाले, रमा, यावर्षी भुईमुगाची शेती मोठ्या प्रमाणात केली रे, पण रात्री डुक्कर येऊन भुईमुगाचे शेंगे खातत. बरेच प्रयत्न केलंय, शेतात झोपडी पण बांधले, राखण करते, पण जसो डोळो लागतात तसे डुक्कर येतात आणि भुईमुगाचे शेंगे खातात. अरे रमा, तुझ्याकडे ठासणीची बंदूक आहे ना रे? उद्या रात्री बंदूक घेऊन येशीत काय? म्हणजे डुक्कर रात्री इल्ले आणि आपणाक दिसले की बंदुकीचे बार हवेत पेटवायची, म्हणजे त्या भीतीन तरी ते डुक्कर येवचे बंद झाले तर झाले. रमा म्हणालो, ठीक आहे, येते उद्या.
येताना आणि दोघांका घेऊन येते म्हणजे बरा पडात. रमान आता मनात ठरवला होता, उद्या रात्री नुसते हवेत बार नाही पेटवायचे, तर उद्या रात्री रानडुकराची शिकार करायची. दुसरो दिवस उजाडलो. दिवसभर शेतात काम करून जयराम काका घराक परतले. रात्रीचा जेवण आटपला आणि शेतावरच्या झोपडीकडे जाऊक जयराम काका निघणारच होते. इतक्यात ते आपल्या मोठ्या भावाक म्हणाले, तात्या, रमाक बंदूक घेऊन बोलवलंय, तो येतलो आता रात्री. डुक्कर इले की बंदुकीचे बार हवेत पेटवायचे असा मी त्याका सांगितलंय, म्हणजे बारांच्या भीतीन डुक्कर येवचे बंद झाले तर झाले. इतक्यात तात्या गंभीरपणे म्हणाले, जयरामा, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या शेतावर कधीच शिकार पडाक नाया. बऱ्याच शिकाऱ्यांनी प्रयत्न करून बघितल्यानी, पण माझ्या उभ्या 60 वर्षाच्या आयुष्यात शिकार कधी आमच्या शेतावर पडली नाही, कधीच रक्तपात झालो नाही. आणि ह्याचा कारण असा, आपल्या शेतावर असलेला ब्राह्मणाचा स्थळ. तुम्ही चुकान पण डुकरांका गोळी घालू नका, बाराच्या भावात जातालाच लक्षात ठेवा. जयराम काका म्हणाले, नाही तात्या, तसो काय विचार नाही. असा म्हणान ते शेतावर निघाले. झोपडीकडे पोचले. पाठोपाठ रमा आणि त्याचे 3 मित्र पण पोचले. नदीतून शेताकडे येणाऱ्या पायवाटेवर एका झुडपात ते लपान बसणार होते. जयराम काकांनी त्यांका विचारल्यानी, मी थांबा काय तुमच्याबरोबर? इतक्यात रमा त्यांका म्हणालो, अरे तुका नाही जमाचा, शिकारीसाठी बसताना खूप संयम आणि डेअरिंग लागता, तू जाऊन झोपडीत बस. जयराम काका आता झोपडीत इले. रात्रीचे 11:30 वाजले होते. रमा आणि त्याचे 4 मित्र झुडपात बसान डुक्कर येण्याची वाट बघत होते. रमान मनात ठरवला होता की आज एका तरी डुकराची शिकार करायची. म्हणता म्हणता रात्रीचे आता 12 वाजले होते. जसे रात्रीचे 12 वाजले तसं एक विचित्र प्रकार त्या चौघांच्या बाबतीत घडाक लागलो. अंधारातून त्यांच्या चौघांवर छोटे छोटे दगड पडाक लागले. थोड्या वेळ ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याने, पण काही वेळात त्यांच्या अंगावर दगडांचो वर्षाव होऊक लागलो. पण ते धाडसी असल्यामुळे ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिल्याने नाही. काही वेळ ह्यो प्रकार थांबलो, पण पुन्हा अर्ध्या पाऊण तासान त्यांच्या अंगावर मोठमोठे दगड बसाक लागले. आता मात्र चौघजण थोडेफार घाबरले. त्यांनी ठरवल्यानी की ही जागा खतरनाक आहे, ह्या जागेवर आपण बसायचं नाही, आपण त्या समोर दिसणाऱ्या झाडावर बसाया. असा म्हणून ते चौघेजण त्या शेतीच्या कडेक असणाऱ्या उंच झाडावर चढून बसले. पौर्णिमा होऊन 2च दिवस झाले होते, त्यामुळे रात्र असान पण नदीतला सगळा अगदी त्या चंद्राच्या प्रकाशात पूर्णपणे दिसत होता. आता झाडावर बसान 1 तास झालो होतो आणि अचानकपणे कोणतरी प्राणी जंगलातून नदीकडे येत असल्याची चाहूल रमाक लागले आणि त्याबरोबर असलेल्या चौघांका त्यांना सावध केले.
तो म्हणालो, बहुतेक डुक्कर शेतीच्या दिशेने येतत. कसलोही आवाज करू नका, हालचाल करू नका, सावध रवा. डुक्कर नदीचा पाणी पिऊन मग शेतीकडे येणाऱ्या पायवाटेन शेतात यायची आणि नुकसान करायची. इतक्यात रमान नदीच्या दिशेन आपल्या तीक्ष्ण नजरेन बघितल्यानंतर काय, चार डुक्कर नदीच्या दिशेने येत होते. एक मोठो जवळजवळ 3 फूट उंचीचो, लांब केस असलेलो, टोकदार सुळे असलेलो एक नर, त्याच्यापेक्षा एक छोटी मादी आणि त्यांच्याबरोबर त्यांची लहान लहान दोन पोरा, असे चार डुक्कर नदीच्या दिशेने येत होते. रमान आता नदीच्या दिशेने आपली बंदूक त्यांच्यावर रोखल्यान आणि नेम धरल्यान. आता ते चारही डुक्कर नदीच्या जवळ पोचणार होते. तेवढ्यात त्यांची लहान पोरा धावत धावत पाण्याकडे इली आणि ती पाणी पिऊक लागली. मागून नर आणि मादी पाण्याकडे गेली आणि नदीच्या काठावर उभे राहून पाण्यात दोन पाय आणि जमिनीवर दोन पाय ठेवून ती पाणी पिऊक लागली. पाणी पिऊन झाल्यावर आता ती नदी पार करून जयराम काकांच्या शेतात येऊक निघणारच होती. इतक्यात रमान त्या मोठ्या नरावर आपल्या ठासणीच्या बंदुकीतून गोळी घातल्यान. बंदुकीची गोळी डाव्या पायाकडे बरगड्याक लागली. होणाऱ्या असह्य वेदनेन तो डुक्कर आता जोरजोरात ओरडत होतो. त्याच्या ओरडण्यातून वेदना पूर्णपणे जाणवत होते. तशी बाकीच्या तीन डुकरांची धावपळ झाली आणि ते नदीतून जंगलाच्या दिशेन पळाले. पळता पळता त्या मादीन नराकडे बघितल्यान. नर मात्र वेदनेन जोरजोरात ओरडत होतो. आता ते तीन डुक्कर जंगलाच्या दिशेन पळाले आणि दिसेनासे झाले. मात्र तो मोठो नर नदीच्या पाण्यात बंदुकीची गोळी लागान पण थेट उभो होतो. रमाचे साथीदार रमाक म्हणाले, रमा, डुक्कर मराक नाही, अरे अजून एक गोळी घाल. इतक्यात रमान त्या झाडावरनं त्या नराक पुन्हा एकदा गोळी घातल्यान. गोळी थेट रानडुकराच्या डोक्यात गेली. डोक्यातून रक्त भळभळा वाहाक लागला. पण तोच प्रकार, तो नर मात्र दुसरी गोळी लागान देखील थेट उभो होतो. रमा आणि त्याच्या साथीदारांकडे तो एकटक बघत होतो. त्याचे डोळे उघडे होते. पुन्हा रमान तिसरी गोळी त्या नराक घातल्या, पण अजून पण काय डुकर पडाक नव्हतो. तो थेट पाण्यात उभो होतो. आता मात्र रमा घाबरलो, कारण त्याच्या इतक्या वर्षाच्या आयुष्यात त्याने बऱ्याच प्राण्यांची शिकार केली होती, पण असो प्रकार त्याच्या बाबतीत कधीच घडलो नव्हतो. आता तो बाकीच्या साथीदारांका सांगाक लागलो, अरे तो डुक्कर नाया ती भूताटकिया, अरे तो डुक्कर नाया ती भूताटकिया. रमा आता थरथर थरथर कापाक लागलो होतो. इतक्यात त्याच्या बरोबरच्या साथीदारान रमाच्या हातातली बंदूक घेतल्यान आणि त्या डुकराक त्यांना चौथी गोळी घातल्यान, पण कायच फरक पडाक नव्हतो. तो डुक्कर नदीच्या पाण्यात थेट उभो होतो. चौथी पण गोळी तेका लागली होती. आता मात्र ह्या सगळा बघून चौघांच्या पायाखालची जमीन सरकली होती. झाडावरचं खाली उतराचा त्यांनी ठरवल्याने, पण रमाक काय झाडावरनं खाली उतराक जमत नव्हता. त्याचे हातपाय थरथर कापत होते, श्वासोच्छवास वाढलो होतो.
त्याच्या साथीदारांचो आता नाईलाज झालो होतो. समोर घडलेलो प्रसंग विचित्र, गूढ आणि भयानक होतो. त्यांनी जयराम काकांका हाक मारल्यानी. जयराम काका धावत धावत त्या झाडाच्या दिशेने इले आणि त्यांका हाक मारूक लागले. इतक्यात रमाच्या साथीदारांनी झाडावरनं त्यांका ओ दिल्यानी. जयराम काकांनी झाडावर आपली बॅटरी मारून बघितल्यानी आणि बघतात तर काय, रमा थरथर थरथर कापत होतो. ते म्हणाले, अरे माका बंदुकीच्या चार बारांचो आवाज इलो खरो. मी म्हटले डुक्कर इले की काय? अरे पण रमा कापता कशाक, तेका झाला काय? साथीदार म्हणाले, आधी रमाक खाली उतरवूया, मग सांगतो तुमका सगळा. त्यांनी बरोच प्रयत्न करून रमाक कसो बसो त्या झाडावरनं खाली उतरवल्यानी. आता मात्र रमाचा अंग पूर्ण गरम झाला होता. ते सगळेजण तेका घेऊन घराकडे पोचले. रमाक अंथरुणावर झोपवल्यानी. आता तो विचित्र विचित्र काहीतरी बडबडत होतो. तो डुक्कर नाया ती भुताटकिया, अरे तो डुक्कर नाया ती भुताटकिया, असा म्हणान तो डोळे फिरवत होतो. तेका आता ताप भरलो होतो. म्हणता म्हणता ही गोष्ट रात्रीच आजूबाजूक पसरली. नदीत घडलेलो सगळो प्रकार त्याच्या साथीदारांनी आजूबाजूच्या शेतकऱ्यांका आणि घरातल्यांका सांगितल्यानी. तसे ते म्हणाले, आजची रात्र जाऊ देत, उद्या सकाळी आपण नदीवर जाऊया आणि घडलेल्या विचित्र घटनेची शहानिशा करूया. रात्रभर रमा तापान फणफणत होतो. त्याची तब्येत एका रात्रीत बरीच खालावली होती. घडलेल्या घटनेचो त्यांनी बऱ्यापैकी धसको घेतलो होतो. त्याच्या मनावरती परिणाम झाला होतो. सकाळ झाली तसे शेजारचे चार जण आणि जयराम काका ज्या ठिकाणी रानडुकराक रमान गोळी घातली होती त्या ठिकाणी गेले आणि नदीत बघतात तर काय, समोरचा दृश्य हृदय पिळवटून टाकणारा होता. तो भलो मोठो डुक्कर अजूनही पाण्यात थेट उभो होतो. ते सगळे त्याच्या जवळ गेले. डुकराचे डोळे अजूनही उघडे होते. जवळ गेल्यावर मात्र सगळो प्रकार त्यांच्या लक्षात इलो. त्या डुकराचे चारही पाय चिखलात रुतले होते. त्यामुळे पहिली गोळी लागल्यावर देखील त्याका हलाक काय मिळाला नव्हता. तो बरोच चिखलात रुतलो होतो. त्याच्या मोठ्या केसावर गोळी लागान बाहेर इलेला रक्त सुकला होता. त्या सगळ्यांनी त्या डुकराक चिखलातून बाहेर काढल्याने तसो तो भलो मोठो डुकर पाण्यात कोसळलो. इकडे मात्र रमाची तब्येत खूपच खालावली होती. तेका डॉक्टरकडे नेऊन आणला होता. मात्र आज 4 दिवस होऊन देखील तेका बरा वाटत नव्हता. त्याचा तापच कमी होत नव्हतो. बरेच उपचार झाले होते. तो विचित्र काहीतरी बडबडत होतो. तो डुक्कर नाया ती भुताटकिया, तो डुक्कर नाया ती भुताटकिया. त्या घटनेचा वाईट परिणाम कदाचित त्याच्या मनावर झालो होतो. आठवडो झालो होतो तरी देखील त्याची तब्येत काय सुधरत नव्हती. त्याची तब्येत खूपच खालावली होती. शरीराची हालचाली आता खूप मंदावले होते. अगदी तो कोमात गेल्यासारखं वाटलो होतो.
आणि अचानकपणे रात्री 10 वाजता त्यानं आपलो प्राण सोडल्यान. सगळ्यांका खूप दुःख झाला. ही घटना खूप वेदना देणारी होती. प्रथमदर्शनी सगळ्यांका वाटत होता की ह्यो भुताटकीचो प्रकार असा, मात्र खरी घटना वेगळीच होती. मात्र ह्या सगळ्या घटनेन रमाचो जीव गेलो होतो आणि तेका डुकराची शिकार त्याच्या जीवावरती बेतली होती. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही आजच जर ह्या चॅनलवर इला असात तर kokanatil bhaykatha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.